गेल्या काही वर्षात अशा अनेक बातम्या मंथळ्यांमध्ये आल्या आहेत, ज्यात लव्ह इन पॅटर्नच्या निर्दयी मारेकरी ठरलेला आहे. लव्ह इनचे घातक परिणाम पाहूनही तरुणाई या नात्याकडे पावले टाकत आहे. ताजं प्रकरण आहे महाराष्ट्रातील IT city म्हटल्या जाणाऱ्या पुण्यातील. येथे एका प्रियकराने आपल्या लव्ह इन पार्टनरची हत्या केल्यानंतर तिच्या मृतदेहासोबत अक्षरशः काय केलेलं आहे ते आता आपण पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर पहिल्यांदा आलं असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. शिवानी सुपेकर असं या मृत मैत्रिणीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवानी आणि तिचा प्रियकर विनायक आवळे हे गेल्या 2 वर्षापासून लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मंगळवारी रात्री दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. दरम्यान रागाच्या भरात विनायकने शिवानीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह ऑटो रिक्षात ठेवण्यात आला. यानंतर समर्थ जगताप नगर परिसरात शिवानीच्या आईच्या घरासमोर ही रिक्षा उभी करून विनायकने तेथून पळ काढला. तर बुधवारी सकाळी दिवस उजळताच स्थानिकांनी शिवानीचा मृतदेह ऑटोमध्ये दिसला. त्यांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. आरोपी प्रियकर विनायक आवळे हा रिक्षा चालक असून तोही हत्या करून फरार झाल्याचे सांगण्यात येत आहे. सध्या या प्रकरणाच्या तपासासाठी पोलिसांनी 2 स्वतंत्र पथके तयार केली असून त्यापैकी एक पथक फरार गुन्हेगाराच्या शोधात व्यस्त आहे, तर दुसरी टीम घटनास्थळी बसवण्यात आलेल्या CCTVमध्ये कॅमेऱ्यांचे जे फुटेज आहे ते स्कॅन करत आहे, जेणेकरून मारेकरी प्रियकर विनायक आवळे व्यतिरिक्त या घटनेत आणखी कोणाचा हात आहे का याचा तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील IT city म्हणून म्हटल्या जाणाऱ्या पुण्यात अशा घटना घडत आहेत. येथे प्रियकराने आपल्या लव्ह इन पार्टनरची हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह तिच्या आईच्या घरासमोर ऑटो रिक्षा ठेवून त्याने पळ काढला. रात्री 12 ते 3च्या दरम्यान ही घटना घडल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. तर अशी ही घटना पुण्यामधून घडली होती. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.